सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
भिलवडी सार्वजनिक वाचनालयाचे सुवर्ण महोत्सवी वाचन कट्टा उपक्रमांतर्गत भिलवडी येथे अभिवाचन स्पर्धा संपन्न. भिलवडी सार्वजनिक वाचनालयाचे भूतपूर्व अध्यक्ष स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त सुवर्ण महोत्सवी वाचन कट्टा उपक्रमांतर्गत भिलवडी येथे अभिवाचन स्पर्धेची पहिली फेरी संपन्न झाली. सार्वजनिक वाचनालय भिलवडी, चितळे डेअरी व ऑरेंज एफ एम यांचे संयुक्त विद्यमाने अभिवाचन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. भिलवडी केंद्रामध्ये संपन्न झालेल्या पहिल्या फेरीचा निकाल पुढीलप्रमाणे. यामधील विजेते स्पर्धक पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक विजया घाटके, नंदकुमार कुरुंदवाडकर सांगली. द्वितीय स्वरगंधा संगीत विद्यानिकेतन प्राजक्ता कुलकर्णी व सहकारी. तृतीय उर्मिला हनुमंतराव डिसले, शिवांगी रवींद्र कुलकर्णी. उत्तेजनार्थ बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी. या स्पर्धेमध्ये एकूण सात संघ सहभागी झाले. संजय पाटील, संदीप नाझरे, शरद जाधव यांनी स्पर्धेचे परीक्षण केले. वाचनालयाचे कार्यवाह सुभाष कवडे यांनी सर्वांचे स्वागत करून भिलवडी सार्वजनिक वाचनालय राबवित असलेल्या विविध उपक्रमांविषयी माहिती दिली. यावेळी भिलवडी वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे, ऑरेंज एफ एमचे यशवंत कुलकर्णी, वाचनालयाचे संचालक डी आर कदम, जयंत केळकर, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक महावीर चौगुले, चितळे डेअरीचे व्यवस्थापक शशिकांत कुलकर्णी, प्राध्यापक डॉक्टर सुरेश शिंदे आदींसह वाचक रसिक उपस्थित होते. याप्रमाणेच सांगली व कवठेकंद येथील वाचनालयात अभिवाचन स्पर्धा घेण्यात आली. बुधवार दिनांक सात रोजी सकाळी दहा वाजता भिलवडी सार्वजनिक वाचनालयात प्रत्येक केंद्रातून निवडलेले चार संघ अशा बारा संघांमध्ये अंतिम स्पर्धा घेण्यात येणार आहे.